हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी तेजसिंग चौधरी, पिंपराळा उपासना केंद्र, तालुका जिल्हा Jalgaon. मी 2002पासून बापूंकडे येत आहे. बापू आपल्या मनातलं कसं ओळखतो हे याचा अनुभव मला वारंवार आला आहे. मी असं आज इथं बोललो एक तासापूर्वी आणि बापूंनी त्याचं उत्तर प्रवचनात दिलं आहे. किंवा मला जे काही प्रश्न पडायचे आणि त्याचं उत्तर मला मिळत नसलं तर मी म्हणायचो बापू मला केव्हा न केव्हा याचं उत्तर प्रवचनात देतील. मी Mumbai ला बापूंच्या प्रवचनाला गेलो होतो. न्यू इंग्लिश स्कूल बांद्रा येथे Shree Harigurugram येथे 1 नंबर गेट आहे. ते 1 नंबर गेटसमोर एक झाड आहे आणि त्या झाडाला असा गोल पार आहे. त्या पाराजवळ मी सगळे कामं Mumbai चे कामं करून संध्याकाळी 5:30-6च्या दरम्यान तिथं माझा घरून आणलेला डबा खात होतो. डबा खात असताना Mumbai चे कार्यकर्ते तिथं उपासनेची तयारी करत होते ग्राउंडवरती. तर ते तयारी करत असताना मला असा आम्हाला विचार आला की तिथं जे फटाव वगैरे ते आसनपट्टी अंथरत होते. तर आपण जो तिथं गेल्यानंतर लोटांगण घालतो आणि लोटांगण घातल्यानंतर पूर्ण शर्ट वगैरे असं धुळीने मागतं. तर मी कसं Mumbai ला येताना सफेद शर्ट काळी पॅन्ट घालून यायचो, एकदम पांढरं शुभ्र शर्ट राहायचं. तर मी मनामध्ये विचार केला की आज आहे ना लोटांगण घालायचं नाही, शर्ट खराब होतं, पूर्ण धुळीने भरतं. आणि नंतर 1-2 घंट्यानंतर बापूंची उपासना सुरू झाली आणि बापू प्रवचना आले. तर प्रवचनाला आल्या आल्या बापू सर्वात आधी काय बोलले, राजांनो तुम्ही लोटांगण हे घातलेच पाहिजे म्हणे, तुमचा शर्ट किती महाग आहे ते महत्त्वाचं नाही, तुम्ही लोटांगण हे घातलेच पाहिजे. त्यानंतर महिला वर्गांना बोलले की तुमचे शालू किती महाग आहे, काय किती असेल, पण तुम्ही लोटांगण हे घातले पाहिजे. पण आधी सर्वात आधी शर्ट बोलले, तुमचा शर्ट किती महाग आहे त्याचा विचार करू नका आणि लोटांगण घालत जा. आणि असंच एक वेळा एक दिवशी बापू मणिभद्र कंकणबद्दल सूचना देत होते. तर मला वाटलं बापू जसं हे जे आपलं कडं आहे हे कडं जसं बोलले होते की हे महिलासुद्धा आपलं घालू शकतील, तर मला वाटलं हे पुरुषांना पण असेल. तर मी म्हटलं बापू मी घालेल. मी इकडनं म्हणतोय, बापूंसमोर बसलेला असताना मनात म्हणतोय मी घालेल, बापू तिकडनं मग बोलताय नाही हे पुरुषांसाठी नाही, हे फक्त महिलांसाठी आहे. म्हणजे सांगायचं होते असा की मी एक तासापूर्वी बोललो ते बापूंनी मला का त्याच प्रवचनात लगेच सांगितलं की लोटांगण हे घातलंच पाहिजे. आता तर म्हणजे समोरासमोर बोलणं चालू आहे माझं. समोरासमोर म्हणजे बापूंपासून मी 200 फूट लांब होतो, पण मनात बोलणं चालू आहे. मी इकडून म्हणतो की मला मी ते मणिबंध कंकण घालेल, बापू म्हणतात नाही, ते फक्त महिलांकरता आहे. असे बरेच घटना घडत असतात की जे बापू आम्हाला इतक्या पब्लिकमध्ये बरोबर ज्या भक्ताला सांगायचं आहे त्याला बरोबर सांगतात. हरिओम श्रीराम अंबज्ञ.